भगूरला श्री बाबा रामदेव यांची जयंती उत्साहात साजरी. भगूर येथील मंगळवार आठवडे बाजार या ठिकाणी सोमवारी दिनांक 1 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजले श्री बाबा रामदेव यांच्या 36व्या जयंती श्री बाबा रामदेव समितीच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी श्री बाबा रामदेव समितीचे संस्थापक अध्यक्ष, आयोजक व पुजारी रतन लोट यांच्या हस्ते पहाटे 4 वाजेला होम हवन महापूजा करून श्री बाबा रामदेव यांची महाआरती करण्यात आली. तर सायंकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत महाप्रसादाचा लाभ भगूरसह पंचक्रोशीतील भाविकांनी घेतला. श्री बाबा रामदेव यांच्या पालखीचे ढोल ताशाच्या आवाजात भव्य दिव्य मिरवणूक विद्युत रोशनी रथातून सायंकाळी 5 वाजेला आठवडे बाजार भगूर येथून सुरुवात झाली. मारवाडी गल्ली या ठिकाणी पालखी रथ मिरवणूक येताच माहेश्वरी समाजाच्या महिलांनी पालखीची पूजा केली. तर भगूर आठवडे बाजारात या ठिकाणी पालखीचा समारोप करण्यात येऊन श्री बाबा रामदेवजी यांची महाआरती करण्यात आली. या प्रसंगी श्री बाबा रामदेवजी यांची जयंती उत्साह साजरा करण्यासाठी समितीचे संस्थापक अध्यक्ष, आयोजक व पुजारी रतन लोट, दादासाहेब देशमुख, राजू चव्हाण, मनोज लोट, दीपक लोट, विजय लोट, अजय लोट, मुकेश लोट, अनिल लोट, राहुल लोट, आर्यन लोट, अनिकेत लोट, रोहित चव्हाण, गणेश लखन, विक्की लोट, राजू लखन, सागर आठवले, विकी चव्हाण यांनी अधिक परिश्रम घेतले. या प्रसंगी भगूर परिसर ज्येष्ठ नागरिक संस्थेचे माजी अध्यक्ष दादासाहेब देशमुख व मुकेश लोट यांनी आपले मनोगत व्यक्त केले. Bharat Chavan, BBS news, Bhagur, Nashik.
सर्व लोट परिवाराला माझा नमस्कार. गेली 35 वर्षापासून रामदेव महाराजांची यात्रा भरली जाते. या यात्रेमध्ये सर्व त्यांना मानणारे त्यांचे प्रतिष्ठित व्यक्ती या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रम करतात. मुलं जरी किती बाहेर असले, कुठे सर्व्हिसला असतील, तर सर्व कुटुंब एकत्र येऊन हा कार्यक्रम साजरा करतात. रामदेव महाराजांचं पुण्याईनं या कुटुंबावर अनेक प्रसंग आले. श्री महाराजांच्या सहाय्याने त्यांचे प्रसंग दूर होऊन त्यांनी हा आनंद साजरा. सोपा नाही हा कार्यक्रम करणं. या जवळ कार्यक्रम करतो त्यालाच कल्पना यायची याला काय अडचण याचं काय, तर सर्वांवर मात करून सर्व कुटुंब, सगळे सोयरे, आप्त इष्ट, जावई, कंपनी, मुली, नातवंड सगळे येऊन हा आनंद साजरा करतात. भगूर परिसर ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीनं या लोट कंपनीला, परमेश्वर चव्हाण कंपनीला, लखन कंपनी जेवढे काही असतील या सर्वांना चांगली शक्ती देव. रामदेव महाराजांच्या पुण्याने आपल्या सर्वांचं चांगलं हो ही सदिच्छा भेट या पालखीला आणि माननीय रतन लोटला आणि त्यांच्या सगळ्या परिवाराला, लोट कंपनी, लखन कंपनी सर्व असतील यांना शुभेच्छा देतो व घेतलेलं कार्याला यश मिळो. धन्यवाद. तिने टाळी वाजवली.
जय बाबारी. दरवर्षीप्रमाणे आज 35 वर्ष होऊन गेले, रामदेवजी बाबांची जन्मोत्सव सोहळा जो असतो हा भगूर गावामध्ये साजरा होत असतो आणि आज त्यांचा जन्मोत्सव नवमीच्या निमित्ताने पालखी पूर्ण गावात फिरवून आणि भंडाऱ्याचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे आणि तो कार्यक्रम पार पडतोय. आज दुपारपासून पहाटे 4 वाजता आरती होऊन दुपारपासून भंडाऱ्याचा कार्यक्रम चालू आहे. आता संध्याकाळी पालखीचा सोहळा झाला आहे आणि पुन्हा भंडाऱ्याचा कार्यक्रम होणार आहे. असंच अखंड आमच्यावरती बाबा रामदेवजीची कृपा राहावी हीच आम्ही सदिच्छा प्रार्थना करतो. नमस्कार.